नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन शासन निर्णय GR निर्गमित. महाराष्ट्र शासनाने अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला असून अखेर शिंदे सरकारने शब्द पाळला. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित GR निर्गमित झाला असून त्या संदर्भामध्ये असणारी बातमीचे स्पष्टीकरण करूया. अखेर शिंदे सरकारने शब्द पाळला. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित GR दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित झाला असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती व जाहिरात व अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा तदनंतर रुजू झालेल्या अधिकारी व कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाच्या दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि दिनांक 1 नोव्हेंबर 2000 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या सर्व शासकीय कर्मचारी अधिकारी यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशीकरण 1984 व सर्वसाधारण भविष्य निधी व अंशीकरण नियमाच्या अनुषंगाने तरतुदीनुसार लागू करण्यात एक वेळ पर्याय शासनाकडून देण्यात आलेला आहे आणि सदर शासन निर्णयाद्वारे देण्यात येत आहे. सदर शासन निर्णयामध्ये बसणाऱ्या संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना जुनी वेतन योजना त्याचबरोबर त्या अनुषंगाने नियम लागू करण्याचा सदर पर्याय हा सदर शासन निर्णयात निर्गमित केलेल्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीमध्ये लागू करण्याबाबत बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच जे राज्य शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी 6 महिन्याच्या कालावधीमध्ये जुनी पेन्शन योजना वेतन लागू करण्याचा पर्याय देणार येणार नाही त्यांना राष्ट्रीय निवृत्ती योजना NPS नवी पेन्शन योजना तसेच शासकीय राज्य शासकीय कर्मचारी व अधिकारी यांना प्रथम दिलेला पर्याय हाच अंतिम राहील. जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत जे जुनी पेन्शन योजना व त्या अनुषंगाने लागू करण्याबाबत पर्याय देतील त्यांच्या GPF खाते उघडण्याचे व सदर खात्यामध्ये NPS मधील फक्त कर्मचाऱ्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आणि त्याचबरोबर जे सरकारी अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत ज्यांना जुनी पेन्शन नको आहे त्या अनुषंगाने नवीन नियम लागू करून पर्याय निवडतील त्यांच्या बाबत NPS मधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह एकत्रित वलती करण्याबाबतची कार्यवाही करण्याचे आदेशही देण्यात आले आहे. या संदर्भात शासन निर्णय वित्त विभागाकडून दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे आणि तो पुढील प्रमाणे आहे. मित्रांनो, हा तो शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय वित्त विभागाने 2 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे आणि या शासन निर्णय सर्वांना माहितीस्तव पाठवला असून या शासन निर्णय राज्यपालाच्या नावे निघाला असून मनीषा कामटे उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या डिजिटल सहीनं प्रमाणित केलेला आहे आणि त्यामुळे हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे Active Education YouTube channel मार्फत स्पष्ट केला आहे आणि यात स्पष्टपणे सांगितले आहे, अखेर शिंदे सरकारने शब्द पाळला आहे. जुनी पेन्शन लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित झाला आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.